एक छोटंसं गाव. त्या गावात सौरभ नावाचा मुलगा राहायचा. त्याचे स्वप्न तर खूप मोठे, पण सवयी नेहमी गोष्टींचा तो टाळाटाळ करायचा. मोबाईल आणि उद्यापासून सुरू करतो असंच म्हणायचा. दररोज तो ठरवायचा, आजपासून अभ्यास करायचा आहे, पण दहा मिनिटात फोन हातात आणि तासन तास रील्स, गेम आणि यूट्यूब. बस, हेच त्याच्या दररोजचं रेग्युलरचं काम होतं. एक दिवस त्याच्या वडिलांनी शांतपणे विचारलं, बाळा, तुझ्या स्वप्नासाठी तू काहीतरी देत आहेस का, की फक्त बोलतो स्वप्न पाहायचं पण त्यासाठी जागत नाहीस का? हे ऐकून सौरभच्या मनाला कुठंतरी काहीतरी वाटलं की आपण जे करत आहोत ते बरोबर आहे का? मग त्याने ठरवलं, फक्त एकवीस दिवस मी स्वतःला एकवीस दिवसात पूर्णपणे बदलून टाकेल. ना मोबाईल, ना बहाणे, फक्त आणि फक्त अभ्यास, आणि मी स्वतःशी प्रामाणिक राहीन. मग त्याने तर सुरुवात तर केली. पहिले तीन दिवस कठीण गेले, डोकं दुखायचं, कंटाळा यायचा, पण त्याने हार मानली नाही. चौथ्या दिवशी मन शांत होऊ लागले आणि सातव्या दिवशी त्याला स्वतःवर विश्वास वाटू लागला आणि पंधराव्या दिवशी त्याला स्वतःवर खूप मोठा गर्व वाटला. असं करत करत त्याचे वीस दिवस पूर्ण गेले आणि एकविसव्या दिवशी तो आरशासमोर उभा राहून तो हसला. <laughs> हा मी आहे जो काल हार मानायचा, पण आज लढतोय आणि स्वतःसाठी काहीतरी करतोय, जिंकतोय. मित्रा, तूही फक्त एकवीस दिवस स्वतःसाठी दे, ना कोणासाठी, ना समाजासाठी, फक्त आणि फक्त तुझ्या स्वप्नांसाठी आणि तुझ्यासाठी, बस. कारण आहे ना मित्रा, जग त्यालाच आठवतं जो इतर झोपलेले असताना जागा असतो. म्हणून सांगतोय, फक्त एकवीस दिवस, जास्त नाही, फक्त एकवीस दिवस करून बघा, तुम्हाला बरोबर समजून जाईल तुमच्या लाईफमध्ये काय चेंज झालंय असं. शेवटी एकच सांगेन, स्वप्न बघणं खूप सोपं असतं, पण स्वप्न पुरायला लागतो फक्त एकवीस दिवसांच्या प्रामाणिक प्रयत्न. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि असेच मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये.